आजचा कार्यक्रम संपला.
नमस्कार मंडळी, आज आहे बंटीची मेहंदी आणि मेहंदी फंक्शन तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. मी भरपूर सारे डान्सचे स्पेशल स्पेशल व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही जो ग्रुप डान्स करतो आमच्या इकडे खानदेशमध्ये, ते सुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर सर्वात आधी जाऊन ते व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे आम्ही साधारण बारा साडेबारापर्यंत खूप सारा डान्स केला, सगळ्यांनी खूप धमाल केली. आणि त्याच्यानंतर मग माझ्या मावस भावाचा वाढदिवस आहे आज, तर सगळेजण मिळून आम्ही आज त्याचा वाढदिवस इथं सेलिब्रेशन करतो आहोत. आणि माझ्या सहा नंबरच्या मावशीचा मुलगा आहे, उंबरखेडच्या मावशीचा मुलगा सोनू. तर सोनूचा वाढदिवस आहे आज आणि तुम्ही बघताय की सगळ्या मावश्या त्याला छान ओवाळत आहेत आणि त्याची पूजा वगैरे करतायत. तर त्याच्यासाठी खूप छान असेल मला वाटतं हा वाढदिवस, की सगळी पूर्ण फॅमिली एका ठिकाणी आहे त्याच्या वाढदिवसासाठी. तर इकडं हे सेलिब्रेशन असं चालू होतं. आणि तुम्ही बघताय की सगळेजण किती फ्रेश आहेत, एवढे नाचलेले सगळेजण, इतके थकलेले आहेत, पण त्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एवढूसा सुद्धा थकवा वगैरे दिसत नाही. अजून पण म्हणजे पूर्ण रात्र गाजवतील, पूर्ण <laughs> रात्र एन्जॉय करतील असे सगळ्यांचे चेहरे आहेत, बिलकुल थकलेले नाही, काही नाही. असंच असतं आमचं, आम्ही सगळेजण जेव्हा जमतो ना तर तेव्हाच अशी खूप मज्जा मस्ती येते आमचीवाली, कारण खूप दिवसानंतर भेटतो आणि असं वाटतं की मग ते थोडाही वेळ आपला इकडे तिकडे वाया नको जायला पाहिजे एकमेकांसोबत एन्जॉयमेंटचा, असं आम्ही चान्स शोधत असतो सगळेजण. आणि आणखीन आता पंधरा सोळा तारखेचं एक लग्न आहे आमच्या घरात, माझ्या सख्या मामाच्या मुलाचं, आणि त्या लग्नाच्या वेळेला आहे आर्याचा वाढदिवस. आर्या म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी, तर तिचा वाढदिवस आहे पंधरा तारखेला, तर तो वाढदिवस पण तसाच सेलिब्रेशन होणार आहे. तर असंही असतंच आमच्या फॅमिलीमध्ये, कधी कधी एका एक एकाच दिवशी दोन जणांचे किंवा तीन जणांचे वाढदिवस आहेत खूप जणांचे, किंवा एक किंवा दोन दिवसाच्या अंतरावर वाढदिवस आहेत, कारण फॅमिलीच आमची तेवढी मोठी आहे.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. It's your birthday, hooray. Happy birthday, It's your birthday, hooray! Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
तर अशी सगळ्यांची मज्जा चालू होती. कोणी कुठं कोणी कुठं, कोणी कुल्फ्या खात होतं, कोणी केक खाऊ घालत होतं बड्डे बॉयला आणि फोटोज काढत होतं. आणि मी होती बिझी व्हिडिओ घेण्यामध्ये, म्हणून मी तुम्हाला जास्त व्हिडिओमध्ये दिसत नसेल.
Happy birthday to you. Happy birthday.
म्हणा राहिलं बरं फोटो.
बाबा कुल्फी खाल्ली गेली, खाल्ली गेली. ए मला एक व्हिडिओ घेऊ दे रे, मला फक्त ट्रेचा व्हिडिओ घ्यायचा आहे एक फक्त.
काय ना पहिले.
इथे इथे सेकंड राऊंड मम्मी, सेकंड राऊंड. आता इकडे सेकंड राऊंड कुल्फीचा चालू आहे.
ये ना भाई, दे कुठे दिली.
मला पण मला पण मला पण मला पण. आणि ही माझी. खरं तर व्हिडिओमध्ये मी सेकंड राऊंड घेतला, पण त्याच्यानंतर आमचा third round, fourth round, fifth round असे कुल्फीचे चार चार पाच पाच कुल्फी खाण्याची खूप मजा आली.
इथे आमची दीदी पण कुल्फी खात आहे.
आज माझ्या उंबरखेडच्या मावशीचा मुलगा सोनू दादा याचा बर्थडे पण होता
गर्दी दिसते दिसतेच आहे तुम्हाला.
आणि पहिला राऊंड झालाय कुल्फीचा आणि आता दुसरा राऊंड आहे सगळ्यांचा कुल्फीसाठी. आणि सगळ्यांचं छान नाचून वगैरे झालंय. रात्रीचे एक वाजले आता.
फोटो काढले.
अंड्याचा आहे तो.
आता आमचा सगळा प्रोग्राम झालेला आहे, तरी बी आम्ही असे उभे आहे इथं. पहा, हे पहा, सगळी पब्लिक अशी थांबलेली आहे. ए बाई, इकडं नवरीची आई.
नवरी तर दाखव. ओ नवरी बाई.
आणि हा सोनू दादा आहे, बर्थडे बॉय, त्याचा बर्थडे. मावशी तर दिसत नाही. संगीता मावशी पुढे ये थोडीशी.
मी आली नाही ना, मी आली नाही ना.
आलाय ना पण.
हा, आलाय. हे ग नवरी बाई इकडं.
नाचताना आहे ना सगळे.
ही आमची नवरी बाई.
चित्रबाई ना व्हिडिओ करत होते, व्हिडिओ बटन बनवत.